आज मंत्रालयात शाळा अनुदानासंदर्भात एक महत्त्वपूर्ण घडामोड समोर आलेली आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शासन निर्गमित काढण्याचे दिले आदेश. आज दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सह्याद्री अतिथी सभागृहात माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली शिक्षकांच्या विषयांवरती बैठक संपन्न झाली. यामध्ये प्रामुख्याने वाढीव टप्पा अनुदान शासन निर्णय, जुनी पेन्शन योजना, शेवटच्या वर्गाची पटसंख्या, त्रुटीपूर्तता, अघोषित शाळा, समग्र शिक्षा अभियान कर्मचारी व इतर देखील विविध शिक्षकांच्या प्रलंबित प्रश्नांवरती या ठिकाणी चर्चा झाली. यामध्ये प्रामुख्याने माननीय शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांनी दिनांक बारा जुलै रोजी सभागृहात माननीय शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांनी टप्पावाढ संदर्भात केलेल्या घोषणेचा शासन निर्णय अजूनपर्यंत निघालेला नाही, अशी माहिती माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना दिली. त्यावर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी सांगितलं की लवकर हा शासन निर्णय काढावा. तसेच इतर देखील <clears throat> आमदारांनी यावर हा शासन निर्णय लवकरात लवकर काढावा अशी विनंती मुख्यमंत्र्यांना केली होती. तर त्यावर माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी लगेच सांगितलं की हा शासन निर्णय लगेच का काढला नाही असे शिक्षण विभागाला विचारले व लवकरच हा शासन निर्णय काढा असे सांगितले. त्यावर शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर व शालेय शिक्षण विभागाचे अधिकारी यांनी एक जून दोन हजार चोवीसपासूनच वाढीव टप्पा मिळेल, त्याचा शासन निर्णय लवकरच काढण्यात येईल असे ठोस सांगितले. शिक्षकांच्या इतर प्रश्नांवर सुद्धा सकारात्मक चर्चा झाली व हे पण निर्णय लवकर मार्गी लागतील. आजच्या बैठकीला उपस्थितीमध्ये प्रामुख्याने शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर, शिक्षक आमदार जमो अभ्यंकर सर, शिक्षक आमदार किशोर दराडे, माननीय भरत सेठ गोगावले, माजी आमदार श्रीकांत देशपांडे, माजी आमदार दत्तात्रय सावंत, माननीय ॲडव्होकेट तुकाराम शिंदे, माननीय मनीषाताई कायंदे, माननीय सुदर्शनाताई त्रिगुणाताई त्रिगुणाईत, माननीय पुंडलिक रहाटे काका, भारत जामनिक सर, प्राध्यापक संजय रंगारी सर व इतर पदाधिकारी उपस्थित होते.
आता ही मंत्रालयातील स्थिती सध्या पाहायला मिळते आणि महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शिक्षक समन्वय संघातर्फे शिक्षकांकडून लाक्षणिक आंदोलन आणि काही जिल्ह्यांमध्ये उपोषणसुद्धा सुरू झालेलं आहे. तीस तारखेपर्यंत, तीस जुलैपर्यंत हा जर शासन निर्णय निर्गमित झाला नाही तर मात्र एक ऑगस्टपासून मुंबई येथे आझाद मैदानात शिक्षकांकडून आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. त्यामुळं आता एकीकडं शिक्षकांकडून महाराष्ट्रभर जिल्हानिहाय आंदोलन सुरू आहे आणि दुसरीकडं काही शिक्षकांकडून पाठपुरावासुद्धा सुरू आहे. परंतु आता मंत्रालय स्तरावरती जरी अधिवेशनामध्ये घोषणा केलेली आहे परंतु त्याचा शासन निर्णय अजून निर्गमित झालेला नाही आहे, त्याचा इतिवृत्तांत अजून आलेला नाही आहे. त्यामुळं शिक्षक आमदार, पदवीधर आमदार यांची देखील भूमिका आता ज्या पद्धतीने या पाठपुरावा सुरू आहे तर या संदर्भात लवकरात लवकर शासन निर्णय शिक्षक आमदारांकडून निघतोय का आणि त्याचसोबत महाराष्ट्रातील शिक्षकांकडून सुद्धा आता आंदोलनाची भूमिका ही सुरू आहे. येत्या काळामध्ये ही सर्व स्पष्ट होईल. शासन निर्णय निर्गमित होईल का की शिक्षकांना पुन्हा एक ऑगस्टपासून आझाद मैदाना मुंबई या ठिकाणी जाऊन आंदोलन करावं लागणार का, याचं सर्व उत्तर येत्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतं.